चला आता काम आवरले ती गणपतीची आरती तर करून घ्यावी. कुसुमबाई, कुसुमबाई. अगं बाई, तुम्ही आला होय? या, बरं झालं आला, टायमाला आला बघा एकदम. चला बरं, आता आरती करू गणपतीची. म्हणजे आम्ही टाइम गाठला म्हण की बरोबर. मग ते बी कुणाच्या बी नशिबात नसतंय टाइम गाठायचा बी, ते नशिबातच असावं लागते, माहिती आहे का? चला लवकर उगाच. ते बी आहे बरं का कुसुमबाई, ते बी नशिबात राहिलं ते. बघ बघ बघ, आम्ही कसं टायमाला आला बरोबर आरतीच्या, आहे का नाही? शालू कशी बोलली बरोबर, बघ बरं, बरोबर बोलली शालू एकदम. टायमाला देवच पाठवीत असते. बघ बरं, वेळ गाठून आला का नाही बरोबर माझ्या आरतीच्या टायमाला. चला, ते कोणाच्या बी नशिबात नसते, ज्याच्या नशिबात असते त्यालाच भेटत असते. चला आरती करू. चल कुसुमबाई, करू आरती. चल येता. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवणे मात्रे माने कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंजून ते नुपुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने श्रवणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव. घालून लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवाय नाम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. चला दर्शन घ्या, प्रसाद घ्या, चला बाहेर बसू आपण. गणपती बाप्पा, काय चुकलं वाकलं माफ कर रे बाबा. बसा की ग खाली तरी, तसं का उभा राहायला लागला? बसा जरा.
अगं कुसुमबाई, तुझ्याकडे एक काम होतं. काय काम होतं? मला माहिती आहे, कामाशी येतच नाही एवढं सकाळी सकाळी. काय काम होतं सांग बरं.
अगं कुसुमबाई, भुईमुग खुरपायला चालू आहे अजून की म्हणलं आम्ही बी यावं का, काय करावं घरी तर बसून, काय काम बी नाही, म्हणलं तुला विचारून यावं. लागत असल्या बाया तर मग येतो आम्ही बी.
चला की मग, त्यात काय विचारायचंय, चला.
कसं बोलते ते कुसुमबाई, आणि तिथं कामात संपल्यावर येऊन काय करायचं आम्ही पुन्हा? तू काय करणार सांग बरं? विचारलेलं बरं नसतं का आधीच? येड्यानेच बोलतेस काय तर. काम थोडं बाया 15, काय करणार आहेस तिथं? म्हणून म्हणलं आधी विचारून यावं कुठवर आले काय नाही, बाया लागत असल्या तर जाऊ म्हणलं सविताला, म्हणून मग आला आम्ही दोघे जण.
खरं आहे बाई ते बी. काम नसल्यावर काय करणार कोण तर, मग विचारावंच लागतंय अगोदर. बरोबर आहे तुझं बी शालू, बरं आहे, बरोबर आहे तुझं. या, हाय अजून 2 दिवसाचं काम आहे, या जाऊ. झालंय माझं बी, झालं, डबा भरला का झालं माझं बी काम, आलेच मी बी. चला मग. सविता, मोहनच्या सोयरीकीचं काय झालं ग? गेलता का बघायला? काहीच म्हणली नाहीस पुन्हा. कसं करावं कुसुमबाई, सारखं एका मागं एक एका मागं एक सण आहे ते. मग म्हणलं थांबावं जरा आपण, एवढा पित्र पंधरवडा संपलं का मग पुन्हा बघू. तसं पाऊस आता चालू झालाय, मग एवढं काय गडबड करून बी काय उपयोग नाही, दमानच बघू म्हणलं. आणि तसं बी मी एकटी जात ना तुला घेतल्याशिवाय, तूच तुलाच बघावं लागणार आहे ते, मला एवढं समजत नाही त्यातलं काय. बघ बाई तुझ तू माणसं कशी आहेत काय नाही, मगच पुन्हा ठरवू. तुलाच यावं लागतंय, मी एकटी जात नाही बाबा. अगं सविता, आधी मोहनला पाठव, त्याला पसंत पडते का बघ पोरगी, पुन्हा बाकीच्याच बघायला येईल. आधी त्याला तर पसंत का ज्याला करायचंय, त्याला ज्याला आयुष्य घालायचंय त्याच्याबरोबर, त्याला तर पसंत पडावं लागेल का? का आपणच जायचं आधी? आधी मोहनला पाठव, पुन्हा बघू आपलं. नाही नाही कुसुमबाई, आधी मोहनलाच पाठवते, त्याला पसंत पडल्याशिवाय पुढचं काहीच करायचं नाही. त्याच्या पसंतीनं, त्याला पसंत हाय मुलगी म्हणलं तर पुन्हा आपण जाऊ, नाही तर नग मग. आधी त्यालाच पाठवते.
सविता, मोहनचं लग्न काढलीस हे म्हणलीस का नाहीच पाहुणं आलं होतं ते म्हणून काय? हा, चोरून काढलीस का काय आमच्यापासून?
नाही ग शालू, नुसती येऊन गेली ती माणसं, अजून आपल्याला जायचं इकडून बघायला, मोहन गेला नाही अजून बघायला. मी कुसुमबाईला सांगितलं होतं पाहुणे आले तर कसं करायचं काय नाही म्हणून. कुसुमबाईनं बघा म्हणली म्हणून सांगितलं त्यांना येता म्हणून, पण अजून तारीख दिलेली नाही कधी यायचं ते. एवढं काहीच नाही झालेलं. आ सांगायला तुला चोरून करणार आहे काय? सगळ्याला सांगूनच करायचं नाही.
बरोबर, चालते. चल कुसुमबाई, मग आम्ही भरता डबे, मग येतो आम्ही बी. जाऊ का?
चला, आलेच मी बी, माझा डबाच राहिला तेवढा भरायचा. मी बी डबा भरले की आलेच तुमच्या मागं मागं. बघा मंडळी, आमच्या मागं किती धावपळ असते बघा. जरा सबस्क्राईब करा की आम्हाला बी. हां, काय चुकतंय काय नाही ते सांगा आम्हाला. सबस्क्राईब करा एक. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत बरं का, फक्त बटन दाबायचे. चला मग भेटू उद्याच्या भागात.